तुम्हाला मी सांगतो, आता बटन दाबल्यावर तुम्ही घरी पोहोचेपर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले असतील. शब्द मुख्यमंत्र्याचा आहे, हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे, हा माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आहे, हा शब्द महायुती सरकारचा आहे. आणि म्हणून ज्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील त्यांच्या खात्यात देखील लवकर पैसे जमा होतील. काही लोकांचं काही अडचणी असतील, काही आधार लिंक आधार सीडिंग राहिलं असेल, त्यांना देखील पैसे मिळतील.
तर मंडळी, हे होते राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे आता उशीर लागणार नाही आणि फेब्रुवारीचा हप्ता लगेचच त्यांच्या बँक खात्यावरती जमा होईल असं सांगत आहेत. तर मंडळी, अपात्र बहिणींच्या तक्रारीसाठी आता एक मोबाईल ॲप हे विकसित करण्यात येत आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा आर्थिक मदत दिली जाते. मात्र काही अपात अपात्र असलेल्या लाभार्थी महिला देखील या योजनेचा लाभ घेताना समोर आलेल्या आहेत. त्यामुळे शासनाने या संदर्भात कठोर पावले उचलायला सुरुवात केली आहे. अपात्र लाभार्थ्यांच्या विरोधात तक्रार नोंदवण्यासाठी एक विशेष मोबाईल ॲप्लिकेशन विकसित करण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. तर सुमारे चार लाख पंचेचाळीस हजार लाडक्या बहिणींना दरमहा योजनेचा लाभ मिळतोय. पडताळणीसाठी ॲप तयार झाल्यानंतर नागरिक अपात्र लाभार्थ्यांच्या विरोधात ऑनलाईन तक्रार नोंदवू शकतात. त्यानंतर प्रशासन त्याची पडताळणी करून योग्य ती कारवाई करणार आहे. शासनाच्या या निर्णयामुळे योजनेतील पात्र नसणाऱ्या बहिणींची संख्या कमी होणार आहे. तसेच आर्थिक मदतीचा लाभ फक्त पात्र महिलांपर्यंतच पोहोचेल. लाडकी बहीण योजनेसाठी मोठ्या संख्येने अर्ज दाखल झाले होते. मात्र छाननी दरम्यान असं आढळून आलेलं आहे की काही महिला शासनाच्या इतर डी बी टी योजनांचा लाभ घेत असताना या योजनेसाठी देखील अर्ज करत आहेत. तसेच काही महिलांनी चुकीची माहिती देऊन अर्ज भरल्याचंही समोर आलेलं आहे. त्यामुळे शासनाने अशा अपात्र लाभार्थ्यांना स्वतःहून लाभ सोडण्याचे आवाहन केलेले आहे. जिल्ह्यातील बारा महिलांनी आतापर्यंत योजनेचा लाभ बंद करण्यासाठी महिला व बाल विकास अधिकाऱ्यांकडे अर्ज दिलेले आहेत. शासनाच्या विशेष ॲपद्वारे नागरिकांनाही अपात्र लाभार्थ्यांच्या विरोधात तक्रार करणार करण्यात येणार आहे. तर याच संदर्भात आदिती तटकरे यांनी देखील आपलं मत मांडलंय. बघूयात काय म्हणतात आदिती तटकरे.
ते आम्ही पाच बाबींवर जे क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ते करत आहोत. त्याच्यामध्ये अडीच लाखाच्या उत्पन्नापेक्षा अधिक ज्यांचं उत्पन्न आहे अशा ज्या महिलांनी लाभ गेलेला आहे किंवा ज्यांच्या संदर्भातल्या तक्रारी आलेल्या आहेत किंवा दुचाकी वाहनांच्या पलीकडे चार चाकी वाहने ज्यांच्याकडे आहेत त्यांच्या संदर्भातल्या काही तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या. काही लग्न होऊन इतर राज्यामध्ये वास्तव्यास गेलेले असतील त्यांनी त्या ठिकाणी काही ऍप्लिकेशन्स केलेले आहेत की आम्ही आता या लाभासाठी पात्र नाही आहोत. त्याच्यानंतर डुप्लिकेशन म्हणजे त्यांनी दोन वेळा अर्ज दाखल केले होते किंवा दोन तीन वेळा अर्ज दाखल केले होते, अशा काही तक्रारी आल्या होत्या. साधारणपणे आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशनही सुरू केलं, पण एका बाजूला आज ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना एक लाभ मिळत आहे पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांनी काही फॉर्म ड्युप्लिकेशन झाला असेल किंवा उत्पन्न त्यांचं जास्ती झालं असेल किंवा त्यांचं दुचाकीपेक्षा अधिक म्हणजे वाहनं त्यांच्याकडे चार चाकी वगैरे असणारे जे आहेत त्यांनी स्वतःहून सुद्धा हा जो लाभ आहे हा.
लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बदल होऊ शकतो का? आदिती तटकरे काय म्हणाल्यात हे देखील आपण जाणून घेतलेलं आहे. महिलांच्या खात्यावर सातवा हप्ता जमा झाला असला तरी एकवीसशे रुपयांचा हप्ता केव्हापासून मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या निकषांची चर्चा सुरू झालेली आहे. महायुती सरकारने गेम चेंजर ठरलेली लाडकी बहीण योजनेची पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. महिलांच्या खात्यावर सातवा हप्ता जमा झाला असला तरी एकवीसशे रुपयांचा हप्ता केव्हापासून मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असतानाच लाडकी बहीण योजनेच्या निकषाची चर्चा सुरू झाली आहे. या योजनेचे निकष बदलणार अशी चर्चा सुरू असते. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत हे भाष्य केलेलं आहे. आदिती तटकरे यांनी रायगडमध्ये प्रजासत्ताक दिन सोहळा साजरा केल्यानंतर माध्यमांशी संवाद साधला. यावेळी मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या की राज्यात सुरू असलेली लाडकी बहीण योजना तशीच सुरू राहणार आहे. या सरकारने काही एकही निकष बदललेला नाहीये. पुढेही या योजनेचे निकष बदलले जाणार नाहीयेत. चालू वर्षात दोन कोटी एक्केचाळीस लाख लाडक्या बहिणींना लाभ मिळाला. या लाडक्या बहिणी स्वतःहून पुढे येऊन प्रगतीबाबत सांगत आहेत. तसेच अनेक महिलांनी स्वतः लाभ नको म्हणून सांगितलाय. पण विरोधकांना या योजनेमुळे धडकी भरली असून योजनेबाबतचा चुकीचा प्रचार आणि प्रसार केला जातोय असं आदिती तटकरे म्हणाल्यात. तर गोगावले यांनी टोला लगावलेला आहे. पालकमंत्री पदाबाबतच्या निर्णयाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हा निर्णय घेतील, ज्याची त्याला जबाबदारी मिळेल. पदाची इच्छा व्यक्त करणं काही गैर नाही आहे, मात्र राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था देखील चांगली राहील याचे भान जपले पाहिजे. एक मंत्री म्हणून जबाबदारी आहे असा खोचक टोला आदिती तटकरे यांनी मंत्री भरत गोगावले यांना लगावलेला आहे. दरम्यान भरत गोगावले यांनी सुनील तटकरे आणि आदिती तटकरे यांच्यावर हा निशाणा साधलेला होता. तर मंडळी, लाडकी बहीण योजनेवरती आता काही परप्रांतीय महिलांकडून डल्ला मारला जात असल्याची देखील माहिती समोर आलेली आहे. दरम्यान माहितीनुसार बनावट लॉग इन I डीचा गैरवापर करून हा घोटाळा करण्यात आला असल्याचं समोर येत आहे. सरकारी वेबसाईटवर लॉग इन I D तयार करण्याची सुविधा दिली होती. एका लॉग इन I डीवर अनेक अर्ज भरण्याची सोय होती. मुनमुन ठाकरे, अंगणवाडी सेविका हजारवाडी, जिल्हा सांगली, अनावरा बेगम, अंगणवाडी सेविका बोरगाव, लातूर या दोन बनावट आय डीद्वारे तब्बल एक हजार एकशे एकाहत्तर अर्ज भरले गेले. प्रत्यक्ष चौकशीत अशा अंगणवाडी सेविका नसल्याचं उघड झालंय. या परप्रांतीय लुटारूंनी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करताना नकली आधार क्रमांक वापरून अस्पष्ट प्रती अपलोड केलेल्या आहेत, ज्यामुळे पडताळणीवेळी संपूर्ण माहिती स्पष्ट होत नव्हती. याचाच फायदा घेऊन लाडक्या बहिणीचे पैसे लाटले गेले. या धक्कादायक सत्य समोर आल्यानंतर पोलीस, महसूल तसेच महिला व बालविकास विभाग या संपूर्ण प्रकरणाचा कप कसून असा तपास घेत आहे. या भामट्या बहिणींच्या विरोधात गुन्हे दाखल झालेले असून त्यांना अटक करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मुंबई, ठाण्यासह राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये गेल्या अनेक दशकांपासून परप्रांतीय महिला महाराष्ट्रीय म्हणूनच राहत आहेत. मात्र आता दुसऱ्या राज्यात बसून महाराष्ट्रातील योजनेत घुसखोरी करणाऱ्या धक्कादायक प्रकाराने प्रशासनामुळे सगळेच चक्रावलेले आहेत. राज्य सरकारला हा गंडा घालण्यात आलेला आहे आणि या लुटारूंवर कडक कारवाई करणं गरजेचं असल्याचं सांगितलं जात आहे. तर मंडळी, अशी ही अपडेट आहे आणि या अपडेटनुसार फेब्रुवारीचा हप्ता हा लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे.